Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील मोहपाडा येथील दुचाकीवरील अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. नागझरी फाटा ते चिराई रस्त्यावरील मोहपाडा येथे दुचाकी चालकांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने सायंकाळी 5 वाजता हा अपघात झाला आहे. यामध्ये सुरेश बामणे, राहणार पांगरबारी, गुजरात हा जागीच ठार झाला असून अशोक पवार, राहणार करंजुलक, तालुका सुरगाणा हा गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघाताबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. पिंपळगाव येथे कामासाठी गेलेले हे दोन युवक काही कामानिमित्त ते आपल्या घरी येत असताना मोहपाडा येथे दुचाकी क्रमांक GJ 15 DA 3505 या दुचाकीचा भीषण अपघात होऊन एक जण जागीच ठार झाला असून दुसऱ्या जखमी युवकाला प्राथमिक उपचारासाठी बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर अनुप शिंदे यांनी प्राथमिक उपचार केले. यावेळी पंकज चव्हाण, पुंडलिक वटाणे, दीपक बोरसे, मनोज पवार, किशोर गावित, हर्षल पवार तसेच मोहपाडा येथील पोलीस पाटील यांनी मदत केली आहे. अपघाताची घटना कळताच घटनास्थळी सुरगाणा पोलिसांनी धाव घेतली आहे. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात मोटार अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन बागुल, मांगू भोये तपास करीत आहेत. दरम्यान बोरगाव येथे 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने दुचाकीवरील मयत युवक जवळपास एक तास व त्या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत होता. यावेळी नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.